त्यांच्यानंतर तिकडे येत आहे.
अध्यक्ष महाराज, धन्यवाद. अध्यक्ष महाराज, मी पुरवण्या मागण्यावरती बोलण्यासाठी उभा आहे. पृष्ठ क्रमांक एकशे अठ्ठ्याहत्तर, बाब क्रमांक दोनशे सत्याहत्तर. सांगोला शहरामध्ये इंदिरानगर, संजयनगर, लक्ष्मीनगर या ठिकाणी झोपडपट्टे आहेत. एकोणीसशे ऐंशी पासून त्या ठिकाणी लोकवस्ती आहे. तर सांगोला नगर परिषदेस महाराष्ट्र झोपडपट्टी सुर सुधारणा अधिनियम सन एकोणीसशे एकाहत्तरचा हा अधिनियम लागू नसल्यामुळं त्या झोपडपट्ट्यामध्ये राहत असणाऱ्या गोरगरीब जनतेला मूलभूत योजना मिळत नाहीत. त्यासाठी हा अधिनियम लवकरात लवकर लागू करून त्या ठिकाणी राहणाऱ्या गरीब लोकांना पंतप्रधान आवास योजनेतून त्यांच्या निवाऱ्याची <clears throat> सोय करून द्यावी ही आपल्या माध्यमातून मागणी करतोय. पृष्ठ क्रमांक एकशे शहात्तर, बाब क्रमांक एकशे सत्याहत्तर. या श- सांगोला शहरामध्ये आणि महाराष्ट्रातल्या सर्व शहरांमध्ये जी पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून अडीच लाखाची जी निधी आहे ती तुटपुंजी आहे. तो निधी पाच लाखापर्यंत वाढवून मिळावा ही आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतोय. पृष्ठ क्रमांक सहासष्ट, बाब बाब क्रमांक एकशे सहा. सांगोला शहराच्या लोकसंख्येच्या तुलनेत अंगणवाड्याची संख्या कमी असल्याने बा-